शिवराज दिवटेची भेट घेतल्याच्या नंतर दिपक केदार माझ्यासोबत आहेत. सोराती रुग्णालयामध्ये जाऊन अ, दिवटेच्या तब्येतीची विचारपूस केली आहे. कशी त्याची तब्येत?
तब्येत अत्यंत नाजूक आहे. अ, डाव्या बाजूला छातीमध्ये गंभीर मार आहे, त्याच्यामुळे त्याला जेवण करताना गिळता येत नाही आणि उजव्या साईडचा डोळा त्याच्यातून त्याला दिसत नाही असं तो सांगतोय. त्याला मोठ्या दवाखान्यात नेलं पाहिजे, मुंबईला नेलं पाहिजे आणि चांगल्या हॉस्पिटलमध्ये राज्य सरकारने त्याचा इलाज केला पाहिजे. इथं खत खितपत पडून देऊन त्याचा जीव धोक्यात जाईल अशी स्थिती आहे. परळी आणि अंबाजोगाईवर आमचा विश्वास नाही आहे. दिवसा ढवळ्या डावळ्या जर अ, कॅमेऱ्यातून शूटिंग करून आमचे माणसं जर मारले जात असतील, निरागस लेकरं जर मारले जात असतील, पोलीस त्यांना सुरक्षा देत नसेल, तर या हॉस्पिटलवर काय विश्वास आहे? इथं सुद्धा त्याचा हत्याकांड होऊ शकतं.
आता याच्यामध्ये ही अ, चौथी घटना आहे बीडमध्ये.
घटना घडत राहणार, पोलीस भूमिका घेत नाहीत. संतोष देशमुखच्या प्रकरणामध्ये मुख्य आरोपीला फाशी द्या, कसे ठिकाणी येत नाहीत? यांनी काय नाडग्या फोडल्यात कुणाच्या? काल आरोपी पायावर चलत कसं काय चालतात? त्यांचे व्हिडिओ बघितले मी पोलीस स्टेशनचे, ते चालतात कसे? का त्यांचे पाय तोडले नाही आमच्या शिवराजसारखे? ते जर लंगडत चालणार नसतील तर पुन्हा व्हिडिओ निघणारच आहे.
आता याच्यामध्ये जे हे चारही प्रकरणातले आरोपी आहेत यांची भर चौकामध्ये बीडमधून दिंड काढायला पाहिजे अशी मागणी जी आहे ती केली जाते. त्या मागणीकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, ते पोलिसांचा कॉल आहे ना. तुम्हाला कायद्याचा आणि पोलिसांचा धाक दाखवण्यासाठी त्यांनी जर ठरवलं तर सगळे सरळ होतील, पण पोलिसच बळ देत आहेत. एस पी नको आहेत ना यांना. एस पीने सांगितलं ना पगाराव जगा, मग सगळे पोलीस एकत्र होऊन या घटना घडतायत. एस पी गेले म्हणजे रान मोकळं, राग बंद झाली, दोन दोन गँगवरती मोका लागायला लागला, पगारावर जगायला लागलं, पोलीस आम्हाला खाजगी सांगायला लागले, त्याच्यामुळे होणार हे.
पोलीस अधीक्षकाकडं आणि पालकमंत्री अजितदादाकडं अ, काय मागणी?
पोलीस अधीक्षक पोलीस अधीक्षक एकटे पडलेत आणि त्यांना एकटं पाडायचं काम कोणत्याही पोलीस स्टेशननी करू नये. पोलीस अधीक्षकांना आमचं आव्हान आहे की परळीच्या हद्दीत जी घटना घडली ती त्याला P I D Y S P तात्काळ निलंबित करा. एवढं असंवेदनशील प्रकार कसं काय वागू शकतात पोलीस? आमची मागणी आहे ते दोघंही सस्पेंड करा तिथं.
त्याच्यामध्ये असं देखील बोललं जातं की जे मारहाण करणारे तरुण आहेत त्यांनी नशा केलेली असावी, मग नशेचे जे काही अ, हे आहेत गांजा असं
अरे नशा नशामध्ये बरं हेच कळतं संतोष देशमुख सारखं, हा मुतायचं बरं कळतं, पाया पडवायचं बरं कळतं, काट्या लाट्याने मारायचं बरं कळतं, सेम टू सेम तुझा संतोष देशमुख पार्ट टू करू हे बरं कळतं. म्हणजे अंगावर आलं की नशावर घालायचं, जातीचं प्रकरण नाही म्हणायचं, आणि सगळे फोटो तर यांच्या लीडर सोबत आहेत. आला का परळीचा लोकप्रतिनिधी भेटायला शिवराजला? इथं काय प्रॉब्लेम आहे? संतोष देशमुखच्या तिथं प्रॉब्लेम होतं का? मग इथं काय प्रॉब्लेम आहे पंकजाताई मुंडेला?
पोलीस अधीक्षक देखील म्हणतायत की याच्यामध्ये दोन तीन जाती धर्माचे लोक आहेत, मग हे प्रकरण जातीवर नेऊन घालू नका. त्यांच्या स्टेटमेंटकडे कसं पाहता?
हे याच्यामध्ये मॉडेल टू वापरलेलं आहे. जातीव पण आलं नाही पाहिजे आणि घटना सुद्धा घडली पाहिजे. डीपीडीसीच्या बैठकीला पालकमंत्री अजितदादा पवार येतात, त्याच्या चार दिवसच आधी अंबाजोगाई परळीमध्ये व्हिडिओ निघून मारहाण कसं काय होती?
हे कुणावर दबाव आणायचा आहे? षडयंत्र कळत नाही आम्हाला. संतोष देशमुखचं कुटुंब भयभीत कसं झालं पाहिजे, संतोष देशमुखचे साक्षीदार भयभीत कसे झाले पाहिजेत, कोर्टात ते घाबरले कसे पाहिजेत, यासाठी हे खेळ सुरू आहेत. अशीच घटना अंबाजोगाईला घडवली, त्यावेळेस सुद्धा अजित पवार दोन दिवसांनी येणार होते. आता ही घटना घडवली, त्यावेळेस बी अजित पवार येणार आहेत. म्हणजे कुठंतरी अजित पवारांनी यावं, एस पीला हाकलून द्यावं आणि पुन्हा रान मोकळं. हे षडयंत्र आहे.
धन्यवाद. हे होते दीपकजी केदार आणि शिवराज दिवटेची भेट घेतल्याच्या नंतर त्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. Cameraman so Surya media, Ambejogai.